शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. Kolhapur आणि इचलकरंजीसह वारणानगरमधील गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण चॅनल बीच्या वतीनं करण्यात येणार आहे. शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून ते मिरवणूक संपेपर्यंत 12 कॅमेराद्वारे Kolhapur आतील थेट प्रक्षेपण सुरू असेल. गर्दी आणि धक्काबुक्की टाळून विसर्जन मिरवणुकीतील प्रत्येक क्षण नागरिकांना घरबसल्या पाहता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीच्या थेट प्रक्षेपणासाठी चॅनल बीची तांत्रिक टीम सज्ज झाली आहे.
दरवर्षी चॅनल बी वरून गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण केलं जातं. त्यामुळं Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील लाखो प्रेक्षकांना घर बसल्या Kolhapur च्या विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेता येतो. यंदा 6 सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून Kolhapur आणि इचलकरंजीसह वारणा कोडोलीतील विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुरू होईल. त्याचबरोबर शाहूवाडी आणि panhala इथल्या विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपणही तालुका चॅनेलवर करण्यात येणार आहे. मिरवणूक मार्गावर एकूण 9 कॅमेरे आणि 3 फिरते कॅमेरे यातून प्रत्येक देखावा, गणेश मूर्ती आणि सजावट आपल्या टीव्हीवर पाहता येईल. शिवाय ड्रोनद्वारे घेतलेलं मिरवणुकीचं विहंगम दृश्य पाहता येईल. बिनखांबी गणेश मंदिर, गुजरी कॉर्नर, पापाची तिकटी, इराणी खण या ठिकाणी कॅमेरा टॉवर उभारण्यात आलेत. इराणी खणीवर क्रेनचा वापर केला जाईल. त्याचबरोबर मिरवणूक मार्गावरील दृश्य ड्रोनच्या चित्रीकरणातून पाहता येणार आहेत. त्याचबरोबर पर्यायी मिरवणूक मार्गावरील आणि कसबा बावडा परिसरातील गणेश विसर्जनाची दृश्य आपण घर बसल्या पाहू शकाल. शनिवारच्या थेट प्रक्षेपणासाठी चॅनल बीची टीम सज्ज झाली असून 532 क्रमांकाच्या चॅनल बी आणि 101 क्रमांकाच्या बी मूव्हीजवरून विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण पाहता येईल. वाडीपीर जीवबानाना पार्कजवळील श्री सिद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा ड्रीम प्रोजेक्ट श्री महालक्ष्मी रेसिडेन्सी आणि भंडारी ग्रुप हे या मिरवणुकीचे प्रायोजक आहेत. गर्दीच्या ठिकाणी जाऊन चेंगराचेंगरी, धक्काबुक्की सहन करण्यापेक्षा निवांत घरात बसून संपूर्ण मिरवणूक बघणं थेट प्रक्षेपणामुळे शक्य झालंय. त्यामुळे नागरिकांनी या थेट प्रक्षेपणाचा लाभ घ्यावा असं आवाहन चॅनल बीच्या वतीनं करण्यात आलंय. त्याचप्रमाणे Kolhapur आतील छत्रपती संभाजीनगर तरुण मंडळाच्या विविध उपक्रमांचं थेट प्रक्षेपण 24 तास करण्यात येत आहे. या मंडळाचे कार्यक्रम 522 या क्रमांकाच्या चॅनेलवर पाहू शकता.